पहिलीपासून हिंदी सक्तीला मनसेचा तीव्र विरोध. पाठ्यपुस्तकच विकू देणार नाही राज्य सरकारला राज ठाकरेंचा थेट इशारा. भाषेचा आदर आहेच, पण सक्ती सहन करणार नाही, राज ठाकरेंची भूमिका. सत्ताधारी पक्षातील लोकांना मराठीविषयी प्रेम राहिलं नाही का? खासदार अमोल कोल्हेंचा सवाल. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची नको. आम्ही पाचवीत असताना हिंदी शिकलो. मराठी लिहिता वाचता न येणारं मूल यामुळे अडचणीत येईल, जयंत पाटलांची प्रतिक्रिया. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकाधिक भाषा शिकायला मिळायला हव्यात, हिंदी भाषा सक्तीवर गुणरत्न सदावर्ते यांची प्रतिक्रिया. ठाण्यामध्ये आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाही जनता दरबारात उडी. ठाणे पालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून मोफत सभागृह उपलब्ध करून देण्याची राष्ट्रवादीचे ठाणे शहराध्यक्ष सुहास देसाई यांची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर. क्रांतिकारक चाफेकर बंधू स्मारक आणि चाफेकर वाड्याचा लोकार्पण करणार. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्रीही उपस्थित राहणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना उच्च न्यायालयाचा समन्स. विधानसभेतील निवडणूक प्रक्रियेला आव्हान देणारी प्रफुल्ल उडदेंची याचिका. निवडणूक आयोगानं नियमांचे पालन न केल्याचं याचिकेतून आरोप. महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेस नेते संग्राम थोपटेंची काँग्रेसला सोडचिठ्ठी. लवकरच संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करणार. पुढच्या आठवड्यामध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्याकडून पुन्हा धनंजय मुंडेंची पाठराखण. मुंडेंचा राजीनामा झाला त्यामुळे चांगली वाणी बंद पडली. सगळ्यांनी मिळून धनंजय मुंडेंसाठी प्रार्थना करण्याचं नामदेव शास्त्रींचं आवाहन. बाळासाहेबांचा आवाज वापरणं म्हणजे पोरकटपणा. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व नाही तर लाज सोडली. नाशिकमधल्या निर्धार मेळाव्यावरून एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.